नमस्कार, मी अनिल भीमराज पडळकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला या शाळेमधून नेहमीच तुमच्यासाठी मी कृतीयुक्त व्हिडिओ घेऊन येत असतो. आज त्याप्रमाणेच आनंदाई शनिवार अंतर्गत आम्ही जी आपली निपुण भारतची पेटी आलेली आहे त्या पेटीमध्ये आपल्याला अशा प्रकारची एक सीडी भेटलेली आहे. ऋषभ बाजूले, हा ही दाखव आनंद, ही पूर्ण आपल्याला एक शिडी भेटलेली आहे. तिला वरती व्यवस्थित बांधून घ्यायचंय जेणेकरून ती पडणार नाही, आपल्या चिमुकल्याला दुखापत होणार नाही. तर आपण आज ह्या शिडीवरती मुलांना चढवणार. याचा फायदा काय, तर आर्मीची ट्रेनिंग असेल किंवा पोलीसची असेल किंवा अग्निशामकची ट्रेनिंग असेल किंवा डिफेन्समधील कोणतीही सर्व्हिसमधील ट्रेनिंग असो, त्याच्यामध्ये अशी मोकळी असलेली जी रस्सी असते त्याच्यावर चढायला लावतात. याच्यावरून आपल्या मुलांना तोल सावरता येतो का नाही हे पण कळतं आणि आपले मुलं सक्षम आहेत की नाही हे पण कळतंय. तर आपण आज आमच्या चिमुकल्यासोबत हा खेळ खेळणार, खेळ म्हणण्यापेक्षा हे एक खूप चांगलं प्रात्यक्षिक आहे आणि जे मी पेटीमध्ये बघितलंय, परंतु मला वेळ भेटत नव्हता, आज वेळ भेटला आहे घेण्यासाठी. तर आपण मुलांनो तुम्ही तयार आहात सगळे? आपले सर्व मुलं दाखव, तुम्ही सगळे रेडी? Very good. चल आनंद इकडे घे. ऋषभ तू कितवीला आहे? इयत्ता पहिलीचा ऋषभ, त्यानंतर इयत्ता पहिलीची जान्हवी, इयत्ता पहिलीचा रिवांश आणि हे सगळे चिमुकले आज याच्यावरून चढणार आहेत. आपण बघूया चढता येतंय का. चल ऋषभ, व्हेरी गुड. बोलू नका, बोलू नका. ऋषभ के लिए क्लॅप करो. ऋषभ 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 ऋषभ, वर वर घे ऋषभ, घे ऋषभ, तालिया ऋषभ. चल आणखीन वर जा, आणखीन वर जा, याच्यावर पाय दे. म्हणा ना, तुमचा आवाज गेलाय. ये खाली, ये खाली, ये खाली. शाबास ऋषभ के लिए तालिया. तुमचा जोश वाटत नाही मला. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ मध्ये जोश दिसला पाहिजे. यस, ओके. चल रिवांश, जोश दिसला पाहिजे. आपले पोरं तरुण पोरं, म्हातारे पोरं आहे का तुम्ही? याचं नाव काय आहे? रिवांश. कितवीला आहे? पहिली. चलो रिवांश, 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 रिवांश. एक मिनिट थांबा. बघा झोका झुलतोय आणि याच्यावर आमचा रिवांश स्वतःचा तोल सावरत वरती वरती चढत आहे. हीच ते खरं प्रात्यक्षिक आहे ज्याच्यावर मुलं शारीरिक, बौद्धिक आणि सगळ्या दृष्टीने सक्षम. बघा रिवांशनी पाय चुकीचा टाकलाय. असा पाय टाकायचा आहे का रे? नाही, पण रिवांशने सावरला. रिवांश केले तालिया. ये रिवांश खाली, खाली ये बाळा, ये खाली सावकाश.
खालीपर्यंत येऊस तर मध्ये उडी मारायची नाही, सावकाश. रिवासनं खूप छान आणि शासनानं हे आपल्याला साहित्य खूप छान साहित्य दिलंय, कारण की असे साहित्य पाहिजे शाळेमध्ये. याने एक प्रात्यक्षिक ट्रेनिंग मिळून जाईल राहिली मुलांना. चला या खाली या, सावकाश. जान्हवी, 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 इयत्ता पहिलीची चिमुकली जान्हवी आपल्या समोर आलेली आहे आणि आता जान्हवी प्रात्यक्षिक करत आहे वर चढण्याचा. टालिया, शाबास, तोल सावरत चिमुकली वाघिणीसारखी तड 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 चढून राहिली. बघा आमची पडघमवरती टिपरी पडली. चल बाय शाबास, ये जान्हवी खाली बस. वाव वाव वाव, जान्हवी आता सावकाश येते, जान्हवी सावकाश येते. Very good Janhavi, wow wow, nice nice, very super. सावकाश, वाव, जान्हवी के लिए तालियां, शाबाश. तो रितिका के लिए तालियां, शाबाश शाबाश रितिका. अरे अरे पाय इथं ठेव, पाय इथं ठेव, याच्यावर पाय ठेव. हा चल, पाय मध्ये द्यायचा नाही. चल बरोबर बरोबर रितिका, चल इथं पाय दे. टाळ्या वाजत राहा तुम्ही, मजा येऊ राहिली. शाबास शाबास रितिका. दुसरीची रितिका तोल सावरत चढत आहे. शाबास, ये होण्या बा तालिया. ओके, या खाली, या खाली, या खाली. वा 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 वा, सुपर सुपर. याला म्हणतात कमांडर इन चीफ. वाव शाबास. ये खाली, ये ये, मनाने उतरायचंय, मनाने उतरायचंय. छान छान. चला दोन नंबर, चला कोणी, चला पुढचं, चल रे चल. हिच्यानंतर कोणी, चल ना प्रशिक. चलो चलो, व्हेरी गुड. प्रशिक के लिए तालिया. ए याला पकड, याला पकड, याला पकड, याला पकड, पकड, चल. Very good very good very good. चल चल. प्रशिकला जमून राहिलं पण करतोय प्रयत्न. शाबास. याला पकड, दोरीला पकड, दोरीला पकड, दोरीला पकड. सावकाश आहे, घाई नको करू, सावकाश आहे, घाई केली तर पडणार मग तू. शाबास शाबास. आजाव नीचे. प्रशिकने घाई केलेली आहे, घाई करायची नाही. या खाली शाबास, प्रशिक केले टाळ्या. चला पुढचा. वाव, वियान वियान वियान. चलो वियान जी आ रहे. शाबास वियान, सावकाश चढ. इथं जवळ धर ना, इतके वर नको धरू, असं जवळ धरून एक एक पायरी चढ. शाबास. आणि आता वियाननी तोल सांभाळत चाललेला आहे. इथं पकड, याला पकड, दोरीला पकडा, दोरीला. शाबास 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 शाबास. मजा येते का, मजा येते का? शाबास. आणि आता दुसरीचा वियान वर पोहोचलाय, आता खाली येतोय. डाऊन डाऊन तालिया, डाऊन डाऊन तालिया. वियान वियान वियान, शाबास. आ जाओ नीचे. चला पुढचा रियान. आम्ही रियान रियान बोला आहे, रियान. इथं धर, इथं धर, दोन्ही हाताने धर प्यास, दोन्ही हाताने प्यास धर. सावकाश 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 शाबास, तालिया. एक वा, वर वर जा, वर जा, मुंडकं वर कर, पाय नको दे वर, पाय तिथंच राहू दे, मुंडकं वर कर. शाबास, ये खाली ये, सावकाश. रिया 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 उतरता, रियाला उतरता आलं नाही. चलो फटाक से, शब शब शाबास. Very good very good very good. Vedant, शाबास. वाव, या या, सावकाश उतरायचंय. उतरताना चुकला तर तो सक्सेस नाही झाला, व्यवस्थित उतरायचंय. चला, very good very good. Wow, next next next. चला पटापट. तेजस, शाबास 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 शाबास. वाव, घाबरायचं नाही, हळूच. शाबास, या तेजसजी खाली या. उतरता नाही आलं, उडी टाकली, उतरता आलं नाही, उतरायला पण व्यवस्थित उतरायचं. पुढचा चलो युगान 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 युगान. अरे क्या कर रहा है ये? ऊपर जाना, इधर से ऐसा ऊपर जाना, तू वर जा, तू वरला पकड ना. शाबास, घे पायवर, ही बॉडी उचल वर, पायावर उभा राहा अगोदर, राहा उभा, राहा पायावर उभा. Yes yes yes, very good. Yugant के लिए कठिन हो रहा है. आ जाओ नीचे आ जाओ, तालियां फिर भी. आजा रे आजा मेरे शेर, शाबाश. आ गया मेरा शेर टाइगर. चलो आगे वाला कौन है? चलो फटाक से. रेहान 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 रेहान, तालियां तालियां. रेहान रेहान रेहान, शाबाश. रेहान बहुत आसानी से जा रहा है. ओए आवाज बहुत कर रेहान. चलो आजा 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 आजा. Very good very good very good very good. Down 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 down, आराम से. चला पुढचं, मुली कोणी असते ना दुसरी आता. चला दुसरी झाले, चला तिसरी तिसरी, चला हा दुसरी, चल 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 पटापट पटापट. काय सो फोटो पण तीन चार पलीकडे फोटो. अरे चैसू गिर गया था, चैसू के लिए तालियां. कमांडर चैसू बन गया है कमांडर आर्मी मैन, शाबाश. अच्छा आगे चलो तीसरी, पहला नंबर, चला फटाफट चला. मानसी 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 मानसी, हात बदलायचे.
मानसी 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 मानसी, शाबास. या खाली मानसीजी, आराम से आराम से आराम से आराम से. वाह वाह वाह, पूर्ण हलता झोका आहे, हलता झोका आहे. पुढे कोण आहे? विधीजी इकडे. हा चालू आहे ना रे? ओय, झोका पूर्ण हलता आहे, तोल पण सांभाळायचा आहे, महत्वाचं. विधीजी एक पाय वर घेतला, दुसरा हात पण वर घ्यायचा. ओके चलो, याला पकड, याला पकड, दोरी पकड. बी दे बी डी बी डी बी, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, इकडून ये, इकडून ये. चल हा पकड. विधी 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 शाबास. तालिया तालिया, हात वर घे, हात वर घे, सावकाश घे, घाई करू नको. तालिया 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 तालिया. Okay, down down down. शाबास, विधीने पण छान प्रयत्न केलेला आहे. चला पुढे, चला पुढे, चला पुढे, चल रे, चल, राहू दे, येऊ दे जे आहे ते. चला पटापट पटापट चला. भाग्यश्री भाग्यश्री भाग्यश्री, शाबास शाबास. फक्त पाय, फक्त वर खाली. शाबास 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 शाबास. या खाली उतरायचंय, उतरायचंय, उडी नाही मारायची. नाही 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 नाही, चल ठेव पाव. ओके चला पुढं पुढं चला, पुढे चला. हो चलो, रौनक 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 रौनक. वर पकडायचंय, थेट वर जायचंय. पाय वर घे, आणखीन वर घे, वर जाय आणखीन, इथपर्यंत पाय आले पाहिजे. वर हात घे, शाबास. ये खाली, ये खाली, शाबास शाबास. तालिया. ओय हळूच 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 हळूच, या खाली, या खाली, या खाली, या. ओय लक्ष द्या, थेट तिसरी वाल्यांच्या हात इथपर्यंत वर गेले पाहिजे, लाकडापर्यंत, आपल्या जान्हवी सारखे पाय इथपर्यंत आले पाहिजे. चलो निकेशजी, निकेश निकेश निकेश, शाबास निकेश, व्हेरी गुड. निकेश के लिए तालिया. ये हुई ना कमांडर, शाबास. वाव, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, पुढचं कोण आहे? चला चलो दिव्यांजी. वा, उतरताना पण छान उतरलाय हा. चलो तालिया. दिव्यांग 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 दिव्यांग, शाबास. पाय इथं, पाय इथं, शाबास शाबास शाबास. वाव, क्या बात है, शाबास. ते वर गेलं तर पूर्ण बघा. या खाली, या खाली दिव्यांजी. Wow, very good very good. Next चलो हिमांशु जी आ जाओ. हिमांशु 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 हिमांशु, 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 ये हिमांशु. क्लॅप, क्लॅप. आजा, आजा, down, आजा, down, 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 down. Very good. चला पुढचा कोण आहे? चला पटकन यायचं, एवढा वेळ नाही घ्यायचा. कार्तिक, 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 थांब, थांब, एक मिनिट, एक मिनिट. हा, कार्तिक, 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 कार्तिक. शाबास, शाबास. वर, वर, वर. इथं पाय द्यायचा, इथं पाय द्यायचा. कार्तिक, कार्तिक, टाळ्या. वाव, आ जाओ, आ जाओ, आ जाओ. Very good, excellent. Wow, wow. टाळ्या कमी झाल्या. मजा येत नाही का? मजा येते तर मग टाळ्या वाजवलं पाहिजे. मजा येते का? चला, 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 चला पुढे चला. संग्रामजी आले, हे कोणी आहे? संग्रामजी के लिए टाळी आहे. संग्राम, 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 संग. वर जायचंय, वर. मुंडकं बाहेर कर, मुंडकं बाहेर कर, जा वर. संग्राम, संग्राम, संग्राम. वाव, आ जाओ नीचे. घाबरलाय, घाबरलाय, टाळ्या. चलो नेक्स्ट, नेक्स्ट, नेक्स्ट. कोण राहिलं? झाले? ओके, आपला आनंद दादा पण आलेला आहे, है की नाही? त्याला आपण घेऊया. मी शूटिंग काढून तो वर जाईल. ओके, जाशील ना सावकाश? ओके, जा दादा. ओके. अरे अरे, उतर, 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 उतर. Down, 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 down. उतर, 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 उतर. हे पकड, हे पकड. आनंद पडायला लागला होता ना रे. मजा आली का खेळून? सर्वांना मजा आली का? वा, हे बघा, ही जी शिडी खूप छान प्रकारे पॅक बांधली होती. काळजी घ्यायची बांधताना. हे घे. ओके, चला आपण आता शिडीचा खेळ केला. Look at me. Okay, तर आपण आज
मोचे होते मोचे, फेस घसरतच मोचे.
पुढचे खेळ पण आपल्याला बघायचे. आता आपण खेळ खेळलो शारीरिक, बरोबर आहे? आता आपण काय खेळणार आहे?
खेळ.
बौद्धिक खेळ. ओके, ठीक आहे. आपण शिडी बघितली, आपण दुसरा व्हिडिओ व्हिडिओ बनवूया.